हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता आमच्या पापडाची तयारी चालू आहे. तुम्ही बघितलं असेल की परवा मी थोडेफार पापड केले होते, पण आज आहे ना जिजाऊबाईंनी पूर्ण पीठ मळून ठेवलेलं आहे आणि पूर्ण पिठाचे आता आम्ही पापड करणार. आणि तुम्हाला इथं गोष्ट सांगते मी की आम्ही अर्धे पापड केले आणि अर्धे पापड करता करता शेवटी शेवटी एवढं जिवार यायला लागलं की नंतर जाऊबाई म्हणायला लागलं की मी असं करते ना, याच्यातला थोडासा जो उंडा आहे मी तो ठेवून देते आणि वाटल्यास तू करशील. मी म्हटलं नाही नाही, आज आपण दोघी करणार म्हणजे करणार, नंतर मी करणार नाही, मी एकटी करणार नाही, कारण पापड लाटून लाटून जे आहेत आमचे हात दुखायला लागले होते आणि गरमी त्याहूनही जास्त होत होती. जे जे पापड सुकलेत ते मी सर्व गोळा करून एका ठिकाणी ठेवून दिले. बस आता एवढेच राहिले होते आणि शेवटचे 2-3 जे आहेत त्यांना चांदच्या याच्यामध्ये डाग पण लागले होते, म्हणजे थोडेसे शेवटी शेवटीचे 1-2 ते फाटून गेलेत. बघू शकताय, तुम्हाला दिसत असतील याच्यामध्ये, हे बघा चांदमध्ये डाग लागलेत.
जिसकी सोच
इथे मीनू करत आहे तिच्या संध्याकाळच्या ड्युटीला जायची तयारी, म्हणजे तिच्या टिफिनची तयारी करते आहे. चहा ठेवला एकीकडे आणि आज आमच्या भांड्यावाल्या काकू ज्या आहेत ते येणार नाही आहेत, भांडी घासायला लागणार आहेत मला, कारण मीनू जाणार ड्युटीला. एवढं बेसुरा सुरो की मलिका. अरे हो, कप कसे आहेत आमचे दाखव ग. दोघींच्या तरी 2 कप आले ग्रे कलरचे आणि ते पण डीबी मॉलमधून. सॉरी, डीबी मॉल नाही, डी मार्टमधून. भांडे घासता घासता इथे मी गरमीने एवढी ओली झाली की असं वाटत आहे की मी अंघोळ केली आहे बघा.
आधी रोशी नाही माझे है नाही माझा मम्मी गले नाही खेळे मम्मी गले खाली माझी कमी जाई दिले मम्मी गले खाली नाही दिले मम्मी आणि नाही दिले मम्मी हा मम्मा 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 पाणी पाणी पाणी.
काय करतेस? कधी कधी माझ्या मुलीची भाषा काय आहे ते मला सुद्धा समजत नाही, काय बोलत असते तिचं तिलाच माहिती. जर तुम्हाला समजली ही भाषा कोणती आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भांडी घासता घासता एवढी मी गरमीने चिंबवली झाली होती की शेवटी मला आंघोळच करावं लागली. हे जे सर्व एक आणि एक तुम्हाला खाली भांडे पडलेले दिसत असतील, ह्या सर्व उठाठेव जो आहे माझ्या मुलीने केला आहे. आता तिच्या हातामध्ये जे वस्तू आहे ती घेऊन मला म्हणत आहे की बंदूक आहे आणि ही बंदूक मम्मी मी तुला मारणार आहे.
रात्रीचे 11:30 वाजलेत. आमचा टायमिंगच असतो, कधी कधी बिट्टू 12:30 1 वाजता झोपते. तर रात्रीचे 11:30 वाजता बिट्टूच्या पप्पांनी आणली आहे आईस्क्रीम बिट्टूसाठी. हा दुसऱ्या दिवसचा ब्लॉग आहे जो मी सोबतच एडिट करत आहे. तर सकाळ झाले, सकाळचे वाजले ते 6:30. मीनू करत आहे इथे आरूचा टिफिन. आरूचा स्कूल चालू झालं आहे आजपासूनच. आरूची तयारी झालेली आहे. बस आरूशी मी थोडंसं बोलत आहे, कारण आजचा पहिलाच दिवस आहे स्कूलचा. पाया पडो आमच्या, स्कूलचा पहिला दिवस. अरे. छान जाऊ दे स्कूलचा पहिला दिवस. मम्मीचे
पहिला दिवस की सर्वच दिवस?
सर्वच दिवस. काय झालं, नुसतं रडते, म्हणून मी तिला खूप वेळ, 1.5 तास तरी घेऊन बसली होती. त्यानंतर शेवटी तिने ते ब्लँकेट आणलं आणि तिथे जाऊन झोपली होती. आता पाऊण तास, 9 ते 12पर्यंत तिनं काहीच खाल्लं नाही, नुसता चिड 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 चिड, रड रड. शेवटी आता मी तिला भातू आणला, तिच्याकडे मोबाईल दिला होता. मग आता तिने थोडासा भात खाल्ला मोबाईल बघता बघता आणि मग तिच्यासोबत मी पण जेवण केलं. एकटी मीच आहे, आर्यन गेला तर करमतसुद्धा नाही आहे. नाही तर मुलं कशी, हा तिला चिडवणार, तो हिला चिडवणार, मग यांचं रडणं पडणं चालणार, ओरडणं चालणार, त्यामुळे करमतसुद्धा नाही आहे घरी. आता त्याचा टायमिंगसुद्धा झाला आहे. आणि आज त्यांचे रिक्षावाले काका आले नव्हते घ्यायला, म्हणजे व्हॅनवाले काका, तर तो सायकल घेऊन गेला आहे. आता वाट बघत आहे. स्कूल सुटले, 12:30 वाजले. इथे बसून इथे वाट बघत आहे की कधी येणार कधी नाही. आणि स्कूल जवळच आहे, फार लांब नाही आहे. क्या कर रही हो तुम पीछे? अरे, ऐसे क्यों करती हो तुम? तो आला बघ. हो, साथ में पेप्सी. किती वेळची वाट बघत आहे मी.
झालं, आता मी निघालो मस्त टिकी टिकी टिकी.
असं आर्यन घरी आल्यानंतर मी त्याच्यासोबत अर्धा पाऊण तास गोष्टी केल्या, काय झालं स्कूलमध्ये, काय घडलं त्या सर्व. आता जे बिट्टू माझी झोपले आणि मी करणार आहे फ्रीज साफ. जाऊ खूप दिवस झाले मला म्हणत आहेत, बाई फ्रीज साफ कर. सर्व भांडे काढून ठेवले साईडला. आता बस पूर्ण घासणी घेणार आणि फ्रीज जे आहे घासणीने घासून घेणार. आणि माझ्या सासूबाई मला इथे बघायला आले की काय करते, फ्रीज पुसत आहे की नुसता रील काढत बसते. <laughs> तर असं काही नाही आहे, त्या पाणी घ्यायला आलेल्या आहे, मी आपली मजाक करते.
ज्यावेळेस मी पूर्ण फ्रीज जे आहे साफ करायला घेते त्यावेळेस छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा क्लीन करते, कारण की एवढा पूर्ण फ्रीज आपण कधी कधीच स्वच्छ करत असतो, कारण की वारंवार एवढा फ्रीज साफ करायला वेळ मिळत नाही. आपण जे भांडी असतात आतमधली तीच धुवून घेतो, कारण की पूर्ण फ्रीज साफ करायचा म्हटलं तरी 2-2.5 तास कसाही लागतो. मलाही सुद्धा हा पूर्ण फ्रीज पुसून घासून घ्यायला 2.5 तासपेक्षा जास्त लागले. आणि हो, तुम्ही कधी फ्रीज पुसायला घ्याल म्हणजे धुवायला घ्याल किंवा पुसायला घ्याल तर कुठली घासणी घ्याल तर ती कातेची घासणी घेऊ नका, कारण की त्या कातेच्या घासणीने फ्रीजवरती क्रॅच पडतात. तर कधी घासणी घ्याल तर ती सॉफ्टवाली घ्याल, म्हणजे त्याच्या आतमध्ये थोडे थोडे कातेसुद्धा असतात आणि ती सॉफ्टसुद्धा असते. तर मी तीच घेतली आहे, जेणेकरून आपल्या फ्रीजमध्ये असे क्रॅचेस होणार नाही आणि फ्रीज लवकर खराब होणार नाही, याची काळजी घेत जा. 2.5 तासापेक्षा जास्तही मला फ्रीज साफ करायला लागले. तिथे मी छोटाच व्हिडिओ घेतला आहे, जर पूर्ण व्हिडिओ घेतला असता फ्रीज क्लिनिंगचा तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. फ्रीज घासून झाल्यानंतर कॉटनचा कपडा घेतला आणि कॉटनच्या कपड्याने पूर्ण फ्रीज साफ केला. झोपेतून उठल्या उठल्या माझ्या बिट्टूला लागली भूक. बोलली मम्मी मला मॅगी खायची आहे. गरम गरमच खाल्ली. मम्मी म्हणते चटका लागलाय आणि मलासुद्धा खूप भूक लागली होती. तिच्यासोबत ती खात आहे तिची मॅगी आणि मी इथे खात आहे माझ्या शेवड्या, कारण मला दूध शेवड्या आणि तूप टाकून खूप आवडतात म्हणून मी शेवड्या खात आहे. उद्या करायचे आहेत मला केस वॉश, तर मी आदल्या दिवशीच तेल लावत असते. तर मी माझे केस बघत आहे की किती गळून हे झाले आहेत, कारण अर्धं टक्कल तर पडलेलंच आहे माझं. आणि अजून बघत आहे, बघू शकताय तुम्ही किती पातळ केस झाले माझे. आधी अजिबात असे केस नव्हते, खूप दाट केस होते, पण काय झालं काय माहिती माझे एवढे केस गळत आहेत. मी बेडरूममध्ये बसून घेत होती चहा आणि माझी मुलगी होती हॉलमध्ये. तिला असं वाटलं माझी मम्मी बाहेर कुठेतरी गेली काय, तर म्हणून एक फेरी मारत रूममध्ये आली की बघू आहे की नाही गेली फिरायला. क्या हो गया, क्या हो गया? बाप रे बाप, नको माझ्याशी बोलू आता. सॉरी बोलते आणि परत तसं करते. बरं झालं माझ्या डोळ्यात नाही गेला. अशा हरकत असता हिच्यात नेहमी प्रत्येकांसोबत अशीच वागणार. काही पण आले की डोळ्यात, पेन्सिल असली की डोळ्यात. आर्यन असो, मी असो, घरातलं कोणी असो, हिला हेच काम आहे. म्हणून हिच्या जवळपास कोणी जास्त फटकत नाही, मी सुद्धा फटकत नाही. हिने अर्धे डोळे माझे हे असे माझ्या डोळ्यात असे टाकून खराब केलेले आहेत. आता पेन घेत आहे. हॉलमधल्या भिंता तर खराब केल्या आहे, पण इथे राहिलेल्या सुल्या भिंता पण खराब करत आहे आणि भिंता खराब करत करत त्या घड्याळवरती पण ती मारत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.